नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजित. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे महत्त्व. आमच्यासाठी जे महत्त्वाचे आहे त्यांच्यासाठी आम्ही महत्त्वाचे आहोत का? आपण अनेकदा विचार करतो, कोणी आपल्याशी असं का वागतं? त्यांना आपली किंमत नाही आहे का? काही कळत नाही आहे का? पण खरा प्रश्न हा नाही आहे. खरा प्रश्न असा आहे, ज्यांना तुमचं महत्त्व आहे ते खरंच खरंच तुमच्यासोबत आहेत का? आपल्याला जपणारी लोकं आपल्या चुका समजून घेतात, आपल्या शांततेतला आवाज ऐकतात, आपण न बोललेले शब्द त्यांना कळतात. ओढ कधीच कृत्रिम नसते, ती नैसर्गिक असते. जर कोणी तुमच्या आयुष्यातून दूर गेला असेल तर त्यांचं जाणं हे योग्य असेल, नाहीतर ते तुमच्यासोबत राहिले असते. आजवर ज्या लोकांनी तुम्हाला समजून घेतलं आहे, तुम्हाला सांभाळून घेतलं आहे, त्यांचं महत्त्व ठेवा, त्यांच्यासाठी वेळ काढा, त्यांना सदा कृतज्ञ राहा. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया उद्या सांगा. आपण हा शब्दांचा प्रवास असा सुरू ठेवूया आणि त्याच्या ते पुढचे प्रतिक्रिया घेऊया.